गेल्या काही वर्षांपासून राज्यभरात सगळीकडेच हुल्लडबाजी करत स्वतःचा जंगी वाढदिवस साजरा करून पार्टी देण्याचा ट्रेंड सेट झालाय. वाढदिवसाच्या काही महिने अगोदरच कुठल्याही परिस्थितीत मुलांकडून पैशांची जुळवाजुळव केली जाते. जर आपण असं करू शकलो नाही तर तो आपला अपमान ठरतो, आपली काही इज्जत राहत नाही, जणू काही आपलं अस्तित्वच नाही. वाढदिवसापायी इतक्या टोकाची भावना तरुणांमध्ये निर्माण झाली. विशेषतः यात अल्पवयीन मुले आघाडीवर आहेत. अशा वाढदिवस आणि पार्ट्यांमध्ये अनेक अनुचित प्रकार घडल्याच्या बातम्या आपण आजपर्यंत ऐकल्या असतील, पण शिर्डीतील एक धक्कादायक प्रकार ऐकून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. वाढदिवस साजरा करण्यासाठी पैसे नाहीत म्हणून सात अल्पवयीन मुलांनी मिळून एका बेचाळीस वर्षीय व्यक्तीचं अगोदर अपहरण केलं आणि नंतर त्या व्यक्तीचा निर्घृण खून केला. त्यांच्याकडे पैसे मिळाले नाही तेव्हा अल्पवयीन मुलांनी त्या व्यक्तीचा मोबाईल चोरला. तो मोबाईल एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयात विकला आणि त्या पैशातून वाढदिवस साजरा केला. पुढे आरोपींपैकी एकाने अशी चूक केली की ज्यामुळे सहा दिवसांनी या खुनाचा उलगडा झाला आणि सर्वजण पोलिसांच्या तावडीत सापडले. शिर्डीसह अहिल्यानगर जिल्ह्यात खळबळ उडवणारी ही घटना सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील गणेश सखाहरी चत्तर हे बेचाळीस वर्षीय व्यक्ती आठ जून पासून बेपत्ता होते. कुटुंबाकडून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू असतो. अशातच तेरा जूनला शिर्डीजवळील नांदुर्खी बुद्रुक शिवारात बाळासाहेब कोते यांच्या ऊसाच्या शेतात एक अनोळखी मृतदेह आढळतो. संबंधित शेतकरी हा सर्व प्रकार शिर्डी पोलिसांना कळवतो. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तो अनोळखी मृतदेह ताब्यात घेतात. प्रथमदर्शनी हा प्रकार आकस्मिक मृत्यू असल्याचं मानलं गेलं आणि सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवला जातो. वैद्यकीय तपासणी दरम्यान मृताच्या शरीरावर धारदार शस्त्राने वार असल्याचं निष्पन्न होतं. हे प्रकरण खुनाचं असल्याचं स्पष्ट झाल्यामुळं अज्ञात व्यक्तींवर खुनाचा गुन्हा दाखल होतो. शिर्डी पोलीस या प्रकरणाचा कसून तपास चालू करतात. तेव्हा बेपत्ता झालेले गणेश चत्तर हे कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील असल्याचं निष्पन्न होतं. मृतदेहाची ओळख तर पटली, परंतु त्यांचा खून कुणी केला आणि का करण्यात आला हे आव्हान आता पोलिसांसमोर उभं होतं. तपासादरम्यान मृत व्यक्तीचा मोबाईल गायब झाल्याचं पोलिसांना कळतं. पुढे पोलीस त्या दृष्टीने तपासाचे चक्र फिरवतात आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतात, ज्याच्याकडे मृत व्यक्तीचा मोबाईल सापडतो. पोलीस खाक्या दाखवतात, तोच तो आपला गुन्हा कबूल करतो आणि आपल्या सहकारी मित्रांचीही माहिती देतो. पंधरा जूनला पोलिसांकडून या घटनेतील सर्व सातही अल्पवयीन आरोपींना अटक केलं जातं. आरोपींनी पोलिसांच्या चौकशीत सांगितलं की गणेश चत्तर हे रस्त्याने पायी चालत असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यांना नांदुर्खी बुद्रुक शिवारात नेऊन उसाच्या कांडक्याने आणि हातांनी मारहाण करण्यात आली.
आरोपींपैकी एकाने त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी इतर दोन जणांनी गणेश तत्तर यांच्यावर चाकूने हल्ला केला. त्यात त्यांचा जीव गेला. त्यानंतर मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून मृताच्या खिशातील मोबाईल काढून घेतला. हा मोबाईल नंतर शहरातील एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयांनी विकला. वाढदिवस आणि पार्टीसाठी पैशाच्या उद्देशाने खून केल्याची कबुली या आरोपींनी पोलिसांना दिली. दरम्यान आरोपींना ताब्यात घेताना ते नशेत असल्याचं दिसून आलं. त्यांच्याकडे दारूच्या बॉटल देखील आढळून आल्या, अशी माहिती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. या घटनेसंदर्भात पोलीस नाईक गजानन सोमनाथ गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी सातही अल्पवयीन मुलांविरुद्ध अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल केलाय. रविवारी त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. सात अल्पवयीन मुलांपैकी एकाने विकलेला मोबाईल दुकानदाराकडून परत घेऊन तो वापरण्यास सुरुवात केली आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं या गुन्ह्याचा उलगडा झाला. दरम्यान मागील अनेक दिवसांपासून शिर्डी व राहता परिसरात अल्पवयीन मुले वेगवेगळ्या नशेच्या आहारी गेल्याचं बोललं जातंय. त्यातून अनेक गुन्हेगारीच्या घटना घडतायत. यापूर्वी शिर्डीत नशेखोरांनी साईबाबा संस्थांमध्ये कामासाठी जाणाऱ्या तरुणांची हत्या केली होती. समाज माध्यमांमध्ये या प्रकरणाची मोठी चर्चा रंगली होती. त्यानंतर आता पुन्हा अल्पवयीन मुलांनी मौजमजा करण्यासाठी एका व्यक्तीचं अपहरण करून खून केल्याची घटना घडल्यामुळे शिर्डी परिसर हादरून गेलाय. शिर्डी परिसरात अंमली पदार्थांच्या विक्रीवर बंदी घालण्याची मागणी आता पुन्हा एकदा जोर धरू लागली. कारण नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळणारी मुलं ही प्रामुख्याने अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षांच्या आतील असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे या संदर्भात आता प्रशासन काय कठोर निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिर्डीतील हा प्रकार जाणून घेतल्यानंतर या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.